नमस्कार, आज तेरा मे दोन हजार चोवीस आणि दुपारची महत्त्वाची अपडेट बघूया. नाशिक जिल्ह्यामध्ये पावसाला सुरुवात झालेली आहे आणि महत्त्वाचं म्हणजे आज निवडणूक आहे तेरा मे रोजी बऱ्याचशा ठिकाणी, तर त्यामुळे आपण आपल्या जिल्ह्यामध्ये जर निवडणूक असेल तर नक्कीच या ठिकाणी आपण लवकरात लवकर आपण मतदान करून येऊ शकता, कारण की पावसाचं वातावरण सुरू झालेलं आहे. नाशिक जिल्ह्यामध्ये जर आपण बघितलं तर नाशिकचा पश्चिमेकडील आणि दक्षिणेकडील विभाग या ठिकाणी जोरदार विजांच्या कडकडाटासह पाऊस सध्या सुरू आहे. या व्यतिरिक्त जर स्थिती बघितली तर पुढील काही तासामध्ये अर्धा ते दोन अडीच तासाच्या दरम्यान किंवा तीन वाजेपर्यंत बहुतांश ठिकाणी आपल्याला पावसाचं वातावरण तयार झालेलं बघायला मिळेल. अहमदनगर जिल्हा असेल किंवा बीड, धाराशिव, सोलापूर, सातारा, सांगली, पुणे या ठिकाणी रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग चांगल्यापैकी ढग जमा झालेले आहेत. सध्याची स्थिती आपण बघितली तर पुण्याच्या काहीसा पश्चिमेकडील विभागामध्ये लवकरच या ठिकाणी पावसाला सुरुवात होईल. कोल्हापूर आणि सांगलीचा पश्चिमेकडील विभाग, साताऱ्यामध्ये देखील लवकरच पावसाची शक्यता आहे. यानंतर मराठवाड्यामध्ये बघितलं तर उत्तर महाराष्ट्रामधील जळगाव, बुलढाणा पश्चिमेकडील विभाग, त्यानंतर जालन्याचा उत्तर विभाग आणि छत्रपती संभाजीनगरचा सिल्लोडच्या काही विभागामध्ये या ठिकाणी ढग जमा झालेले आहेत आणि लवकरच या ठिकाणी देखील विधानसभेत गडगडाटी पाऊस होईल. खास करून जालन्याचा जो विभाग आहे या ठिकाणी वादळी वारा आणि पावसाची शक्यता आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये देखील वादळी वाऱ्यासह तुफान विजांचा कडकडाट या ठिकाणी होण्याची शक्यता आहे. या व्यतिरिक्त परभणी आणि हिंगोलीमध्ये देखील आणि नांदेडमध्ये लवकरच पावसाला सुरुवात होण्याचा अंदाज आहे. यानंतर अमरावतीचा पूर्व विभाग, वर्धा, नागपूर, त्यासोबत चंद्रपूर आणि यवतमाळमध्ये या ठिकाणी देखील लवकरच पावसाला सुरुवात होण्याचा अंदाज आहे. एकंदरीत अशापैकी स्थिती जे जास्तीत जास्त लवकर पाऊस सुरुवात होईल पुढील काही तासामध्ये या संदर्भाची माहिती तुमच्यापर्यंत दिलेली आहे. आणि बाकी संपूर्ण ठिकाणी देखील ढग दुपारनंतर जसं जसे वेळ जाईल जमा होतील, त्यामुळे आपण आपल्या ठिकाणी मतदान असेल तर लवकर लवकर मतदान करून या, कारण की आज बऱ्याचशा ठिकाणी वादळी वाऱ्यासह पावसाची शक्यता आहे. सध्यासाठी इथंच थांबतो. जय महाराष्ट्र.